नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live One हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
वडगाव शहरामध्ये यावर्षी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी हलत्या देखाव्यांना फाटा देऊन विद्युत रोषणाई, सजावट आणि सामाजिक उपक्रमांवर भर दिला असून शहरामध्ये लहान मोठ्या सुमारे तीस मंडळांनी श्री गणेशाची स्थापना केली आहे. ग्रामदैवत श्री पोटोबा महाराज देवस्थानच्या वतीनं मंदिरामध्ये आणि जय बजरंग तालीमच्या वतीनं तालीममध्ये मानाच्या गणपतींची स्थापना करण्यात आली असून महेश डोरे हे पोटोबा देवस्थान गणेशोत्सव मंडळाचे तर मंगेश तुमकर हे तालीम मंडळाचे अध्यक्ष आहेत. चावडी चौकातील बालविकास मित्रमंडळाचे हे सुवर्ण महोत्सवी वर्ष असून अतुल राऊत अध्यक्ष आहेत. मंडळाने यावर्षी आकर्षक विद्युत रोषणाई करून सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आदी कार्यक्रमांचं आयोजन केलंय. जय हिंद तरुण मंडळाचे हे चव्वेचाळीसावे वर्ष असून श्रीधर मराठे अध्यक्ष आहेत. मंडळाने यंदा छत्रपती शिवरायांच्या शूरवीर सरदारांच्या प्रतिमा लावून आकर्षक सजावट केली आहे. आदर्श मित्र मंडळाचे चव्वेचाळीसावे वर्ष असून प्रीतम ढोरे अध्यक्ष आहेत. ढोरेवाडा येथील गणेश तरुण मंडळाचे हे छप्पन्नावे वर्ष असून गणेश आप्पा ढोरे हे संस्थापक तर ताहिर मोमीन अध्यक्ष आहेत. सिद्धिविनायक मित्रमंडळाचे हे चाळीसावे वर्ष असून रवींद्र काळे अध्यक्ष आहेत. मंडळानं आकर्षक सजावट केली आहे. मोरया मित्रमंडळाचे हे बत्तीसावे वर्ष असून यशवंत शिंदे अध्यक्ष आहेत. मंडळानं यंदा विद्युत रोषणाई केली आहे. म्हाळसकर वाड्यातील नवचैतन्य तरुण मंडळाचे हे पन्नासावे वर्ष असून भास्करराव म्हाळसकर हे संस्थापक तर सुयश म्हाळसकर अध्यक्ष आहेत. इंद्रायणी मित्रमंडळाचे सदोतीसावे वर्ष असून पवन मगर अध्यक्ष आहेत. शिवाजी चौकातील जय जवान जय किसान मित्रमंडळाचे हे एकोणपन्नासावे वर्ष असून ओंकार डोरे हे अध्यक्ष आहेत. श्री गणेशाची भव्य मूर्ती आकर्षक ठरत आहे. मधुबन कॉलनीतील श्रीराम मित्रमंडळाचे हे पंचेचाळीसावे वर्ष असून रोहित दडवले अध्यक्ष आहेत. पाटील वाड्यातील अष्टविनायक मित्रमंडळाचे हे सत्तेचाळीसावे वर्ष असून सुनील चव्हाण संस्थापक तर मंगेश चव्हाण अध्यक्ष आहेत. मंडळानं स्वामींचा अवतार हा देखावा सादर केलाय. कुडेवाड्यातील कानिफनाथ तरुण मंडळाचे हे सत्तेचाळीसावे वर्ष असून रोहन कुडे अध्यक्ष आहेत. मंडळानं यंदा आकर्षक सजावट केली आहे. टेल्को कॉलनीतील योगेश्वर प्रतिष्ठान मंडळाचे हे बत्तीसावे वर्ष आहे. दीपक कुडे हे मंडळाचे अध्यक्ष आहेत आणि संत तुकोबारायांना झाला विठ्ठलाचा साक्षात्कार हा देखावा केलाय. बाजारपेठेतील ओंकार मित्र मंडळाचे हे चाळीसावे वर्ष असून सोमनाथ धोंगडे अध्यक्ष आहेत. क्रांती मित्र मंडळाचे हे बावन्नावे वर्ष असून कार्तिक यादव अध्यक्ष आहेत. विजयनगर मित्र मंडळाचे हे अडुतीसावे वर्ष असून विष्णू वेणुगोपाल अध्यक्ष आहेत. आंबेडकर कॉलनीतील पंचशील मित्र मंडळाचे हे चाळीसावे वर्ष असून साई कदम अध्यक्ष आहेत. माळीनगर मित्र मंडळाचे हे चौतीसावे वर्ष असून संकेत थरगुडे अध्यक्ष आहेत. दिग्विजय मित्र मंडळाचे हे सव्वीसावे वर्ष असून ओंकार भांगरे अध्यक्ष आहेत. जय मल्हार ग्रुप मंडळाचे सोळावे वर्ष असून सौरभ सावले अध्यक्ष आहेत. मंडळाने श्री महाकालेश्वर हा देखावा सादर केला. पंचमुखी मारुती मित्रमंडळाचे बत्तीसावे वर्ष असून साहिल जाधव अध्यक्ष आहेत. केशवनगरमधील शीतळादेवी मित्रमंडळाचे हे एकविसावे वर्ष असून गणेश गो ढोरे हे संस्थापक तर जगन्नाथ पाथरे हे अध्यक्ष आहेत. वक्रतुंड मित्रमंडळाचे दहावे वर्ष असून प्रवीण ढोरे हे संस्थापक आणि नवनाथ नरुटे अध्यक्ष आहेत. भैरवनाथ मित्रमंडळाचे एकतीसावे वर्ष असून जयेश लोंढे हे अध्यक्ष आहेत. एकविरा मित्रमंडळाचे अकरावे वर्ष असून व्यंकटेश सलवादे अध्यक्ष आहेत. याशिवाय शहरातील शिवशंभो मित्रमंडळ, नवमयुरेश्वर मित्रमंडळ, शिवाजी मित्रमंडळ, स्वराज्य मित्रमंडळ, जिंटूबाबा मित्रमंडळ आदी मंडळांनी श्री गणेशाची स्थापना केली. बालविकास मित्र मंडळाचे हे सुवर्ण महोत्सवी वर्ष असून अतुल राऊत अध्यक्ष आहेत. यावर्षी मंडळाने विद्युत रोषणाई करून सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त मुलांसाठी फनफेअर, सामूहिक अथर्व शीर्ष पठण, धनुर्वात लसीकरण, नेत्र तपासणी, रक्तशर्करा तपासणी, दातांची तपासणी, हास्यमंच, रक्तदान शिबिर आदी उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. Maharashtra Live साठी सचिन शिंदे, वडगाव मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.